Okay sir.
31 December निमित्त चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे जवळपास 5 ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. Signal Chowk, Malegaon Y point, Sadanand Chowk, Kardai Naka आणि हिरापूर रोड या सर्व ठिकाणी नाकाबंदी आणि तसेच पुरेसं मनुष्यबळ देण्यात आले. यात साधारणपणे जे दारू पिऊन वाहन चालवणारे लोक आहेत, हुल्लडबाजी करणारी मुलं आहेत आणि जर आक्षेपार्ह काही कृत्य करत असतील अशा लोकांवर कारवाई करण्यात येते. तसंच उघड्यावर काही लोक दारू पिऊन धिंगाणा घालत असतात, त्यासाठी सुद्धा 3 पथकं नेमण्यात आलेली असून आम्ही स्वतः पेट्रोलिंग करत आहोत. काही ठिकाणी हॉटेल्सला सुद्धा आपण जिथे ढाबे आहेत त्यांना सुद्धा आज विनंती केलेली की त्यांनी आज ढाबे संध्याकाळी बंद ठेवावे. लिगल बारवाल्यांना पण विनंती केली की वेळेत त्यांनी आपलं आस्थापना वेळेत बंद करून घ्यावी. तरी शहर पोलीस स्टेशनतर्फे आज 31 डिसेंबर निमित्त चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. शहरवासियांनाही पण विनंती आहे की कोणताही असा प्रकार, अनुचित प्रकार आपल्याला दिसून आला तात्काळ पोलीस स्टेशन संपर्क साधावा. आपले पाल्य किंवा आपली मुलं आज 31 डिसेंबर निमित्त कुठे जात आहेत याकडे लक्ष ठेवावं. हीच विनंती फक्त शहर पोलीस स्टेशनतर्फे नागरिकांना करण्यात येत आहे. सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, परवाना वगैरे असतं ते काही कोणी मागितलं आहे का?
तसा परवाना वगैरे कोणी मागितलेला नाही आम्ही.
ओके. आणि यासाठी अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त कशा प्रकारे तैनात असणार आहे?
मी आपल्याला सांगितलं, नाकाबंदी पॉईंट लावण्यात आलेले, पेट्रोलिंग पथक नेमण्यात आलेलं आहे, विशेष पथक तयार करण्यात आलेलं आहे आणि मी स्वतः सहित माझ्या अधीनस्थ असलेले 5 अधिकारी व जवळपास सर्व स्टाफ आज हा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग तसंच नाकाबंदी कामी सज्ज राहणार आहे.
हां. हां. ओके.